ओ चेअरमन, अहो तुमच्या वार्डमध्ये ना ते सांडपाणी व्यवस्थापनासाठी गटारीचं काम चालू झालंय.
हा, चांगली गोष्ट आहे ना मग.
काय चांगली गोष्ट आहे. वार्ड तुमचा आणि काम कोणाला दिलंय?
हा, कोणाला?
ते बाळू भाऊला. तो ना ते दुसऱ्या गावातून आला आणि सरपंचाकडे सालगडी पन्नास हजाराच काम दिलंय त्याला.
अ, काय बोलतो?
हा,
अरे आमच्या गावात येऊन ते पन्नास हजाराचं काम घेऊन जातो म्हणजे?
गावात येऊन आणि तुमच्या वार्डात येऊन तर तुमच्या याला खबर नाही टिंब टिंबला.
अरे खरे ना राव, आले ते सरपंच येडे झाले का काय? आम्हाला काहीच कळू देत नाही राव ते ग्रामपंचायत मध्ये काय चाललंय, वा कुठं काय काम चाललंय ते.
तुमचा आहे ना विरोध आहे ना थोडा ढिल्ला पाडलाय.
आयला तसं मला बी वाटायला लागले. नाही नाही, काम होऊ देत नसते मी ते, अजिबात नाही. कस काय?
चल येऊ का मग?
अरे थांब ना थोडं, मी आता हे हा पण अं, तुला कस काय, म्हणजे तू तर सरपंचाचा माणूस आहे, तुम्हाला कस काय ही खबर येऊन सांगितली?
मी मागाशी बाळू भाऊला शंभर रुपये मागितले फरसाण खायला, ते मला दिले नाही.
हा, असं आहे का?
मग ते जिरवायला नको का?
अ, तरी म्हणलं तू कस काय आता आला माझ्या. ठीक आहे ठीक आहे, तुझं आता माझं काम मी करतो.
देता का तुम्ही फरसाणला शंभर?
आता तू खबरच दिली ना अशी, जर शंभर फरसान खाय, पण अशी खबर आहे ना जरी दोनशे राहू दे टिप म्हणून शंभर तुला आयला.
ओके. हा,
पण हे काम आहे ना पन्नास हजाराचं, आता मी ना कस काय बाळ्या करीतोय बघतो.
अरे शंभर रुपयात कसं काय टीप घ्यायचं बा?
हा हॅलो कामले, कुठं कुत्रे मारीत हिंडतो रे? आणि ते प्रेम आहे दोन दिवसापासून फार भांजाळीवाणी झालाय. बाकी काय माहित नाही वार्डात काय चाललंय, कसलं गावात काय चाललंय, साधी खबर सुद्धा नाही, दुसऱ्या कोण कळत आहे मला. आपल्या वार्डात ऐकून घे पहिलं. हा हा, आपल्या वार्डामध्ये सांडपाणी व्यवस्थापनाचं काम चाललंय, गटार खोदायचं काम चाललंय, आणि त्या बाळ्याने पन्नास हजाराचं काम घेतलंय कॉन्ट्रॅक्ट. नालायक हो तुम्ही, तिथं जर उभे राहिले असते तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट भेटलं नसतं का? हा आता म्हणतो काय करायचं, सांगतो सांगतो ऐक. तिथं जाऊन त्या बाळ्याचा काटा काढा, त्याला बाजूला काढा, नाही ऐकलं तर उच-, उचलून आपटा आणि ती नाली खोदायचं काम चालू करा. पुढचं पुढचं काय असेल ते मी बघून घेईन. काम हाणून पाडायचं, अजिबात काम करू द्यायचं नाही, आपणच काम करणार ते. हा हा ठीक आहे, ल-, हा लगेच लगेच ठेव.
काय पॅक झालंय चेंबर, कसं पाणी जाईन पुढं.
काय करता बाबा भाऊ?
बस झाला आता,
हा,
काय मारले?
लय उद्योग झाले.
इथं गावात यायचं बाहेरून आणि इथं गावातल्या पोरांचे काम पळवायचे. हे काम बिम करू नका, काम करायचं नाही, बंद करायचं काम.
अय सरपंचनी दिलंय मला हे काम.
ए,
सरपंचांनी दिलंय? कोणत्या सरपंचांनी दिलंय? तरी कमल्या हातात.
ते सरपंचांना सांगायचं हे काम आहे ना तुमचं बंद झालेलं आहे आणि ते काम कमी करणार नाही असं सरपंचांना सांगायचं.
कोणत्या सरपंचाने दिलंय? हा
चला
आणि ते तुम्ही सांगायचं, मला सांगू नका. मला काम दिलेलं आहे, आपलं मी काम करणार आहे.
बाळ भाऊ सांगितलेलं कळतं नाही एकदा, हात लावायचं इथल्या कामाला कोणत्याच.
मला सांगितलेलं कळतं का? हा, ते चेअरमन कडे कॉन्टॅक्ट येणार आहे आणि ते आम्ही करणार आहे.
हा ते येईन तेव्हा बघू.
हा
आधी सरपंचाने मला दिलंय, मी करणार आहे. ते तुम्ही जाऊन चेअरमनला आणि सरपंचाला सांगायचं, मला हात नाही लावायचा, मी काम करणार आहे.
मला हात नाही लावायचा.
हा
बाळ भाऊ सरळ सांगितलं कळतं नाही एका भाषेत.
हा कळत ना मला.
हा मग तेच सांगतो, हात लावायचा नाही, हे काम आमच्याकडे अरे आम्ही करणार आहे.
मी सरपंचाचा गडी आहे, सरपंचांनी मला काम दिलंय. जेव्हा सरपंच येऊन मला सांगते बाळू काम बंद कर, तेव्हा मी बंद करेन. तुमचा काही संबंध नाही याच्यात.
बाळ भाऊ
हे काम मी होऊ देणार नाही आम्ही. हे काम आहे ना तुम्हाला करताच येणार नाही, आम्ही तुम्हाला ते करून देणार नाही.
हा बाळ भाऊ ऐक
मी बघतो ना कसं करून देत नाही.
कस काय करून देत नाही?
ना, तू काय लायकी विसरला काय रे? बाहेरून गावाला इथं हे करायला लागला, रुबाब करायला लागला आमच्यावर.
अय
हिशोबात जरा.
बाहेरूनच बाहेरूनच काय नाही, मला काम सांगितलंय, मी सरपंचाचा गडी आहे.
हा मग
मग
गडी आहे ना,
तुम्ही दम देऊ नका मला.
असताना का?
तिकडे जाऊन राहायचं घरीच, तिकडे श्यामपाना घरी ये, इथं नाही.
हा चल घरी चल, ते चेअरमन जाऊन सांग.
गावातल्या कामात अडथळा नाही. निघ चल चल
चल सरपंच चल चल.
तुम्ही जा आधी, तुम्ही तुमच्या चेअरमॅनकडे जा, आपला मी सरपंचकडे जातो.
येतायला. अरे काय सरपंचकडे जातो म्हणजे?
हा मी जाईन, तुम्ही जाता जोर जात नाही तर मी जात नाही.
येतायला.
ए आम्ही काम होऊन देणार नाही. तुम्ही सांगा ना इथं आडवं पडू.
हा संपला विषय.
हा कामच होऊन देणार नाही आम्ही.
हा कामाच होऊन देणार नाही.
बंद काम बंद करायचंय
मी जाऊन सरपंचाला सांगतो.
हा जा.
सांगा. आम्ही बी जातो चेअरमन कडे.
हे
चल भाई.
सरपंच बरं झालं भेटले.
का रे,
ते काम नाही करून दिलं मला, प्रेमान कामले आले, मला नको नको ते बोलले तर मला ते गटराचं काम ते तुम्ही मला दिलं ना करायला, ते ते करीत होतो.
कोणतं काम? गटाराचं कामच काय आलं? हा
प्रेमान कामले आले, मला नको नको ते बोलले, म्हणले बाहेर गावून आला आणि तू लय रुबाब करतो काय.
मग
मग अरे म्हणलं मला सरपंचाने काम दिलंय. कोण सरपंच? आम्ही सरपंचाला ओळखीत नाहीत, चल इथून निघ. मला मला काढून दिलंय त्यांनी. म्हणले सर चेअरमननी घेतलंय काम ते.
असं कसं चेअरमननी घेतलं? काय प्रोसेस बिसेस असते नाही ग्रामपंचायतची?
अहो मला धक्काबुक्की केली, मला डायरेक्ट मारले दोघांनी.
काय कुठे ते कुठे आहेत आता?
आता ते तिथं गेले चेअरमनकडे बोलायला. हा
चेअरमनकडे गेले ना? तू चल, तू चल आता माझ्या संग चेअरमनकडे बघू आपण. चल.
चला.
याला बाळ भाऊ त्याला वाटत आलाय गाव गुरु. सरपंचाचं नाव सांगितलं का लगेच ऐकू आपण. चेअरमन, ओ चेअरमन, हे बघा कामच बंद पाडलं.
हा काय केलं? अगे असं उचलून टाकला का ते बाळ्या?
हा उचलून असं दम दिलाय ना.
डोक्या सोडायचा असा. हा
बोलो सरपंच सरपंच सांगितल्याशिवाय मी काम बंद नाही करणार आणि त्यांनी मला सांगितलं. म्हणलं ते सरपंचाला जाऊन सांगायचं.
हा
म्हणलं
हा का
उघडा पाडा उघडा.
कामच बंद पाडलं. म्हणलं बाहेर गावून यायचं, आमचे इथले नवे पोरांचे काम पाळवायचे.
कुडल गावचा पंधरा किलोमीटरवरचा इथं आलाय आपल्या गावात आणि आपले काम ते बी आपल्या वार्डातले.
मग
मग मग तुम्ही दोघं कशाला आहेत? आणि त्यांनी पन्नास हजार घेऊन जायचे आणि ते काय म्हणला पुढे ते
काय नाही याला बोल मी जातो सरपंचांकडे.
सरपंच? जा सरपंचाकडे, आपणच जाऊ सरपंचाकडे, बघू सरपंच तरी काय म्हणते. उचला ते खोरण ते काय माहिती आहे बाळाचा सोक्ष मोक्षच लावा.
नाही तर काय, चल.
सरपंच असले म्हणून काय काही करायचं का काय? आम्हाला काही किंमत आहे का नाही? आम्ही बी चेअरमन आहेत, सदस्य सदस्य आहेत, आमच्याकडे बी काही.
सरपंच सरपंच झाले म्हणून काही बी काम करायला लागले काय तुम्ही?
आम्ही बी तुमच्याकडेच येत होतो.
हा मग
मग काय, मग कशाला काम थांबवलं तुम्ही?
आम्ही काम होऊ देणार नसतो, ते कामच्या वार्डातलं काम आहे, आमच्याच माणसाला त्याचं भेटलं पाहिजे.
वार्ड जरी तुमचा असला ना तरी तो ह्या गावचा आहे, लक्षात घ्या. ग्रामपंचायतच्या अंडर तो वार्ड. तुम्ही काही वेगळा देश स्थापन केला काय तुमच्या वार्डात? सगळे नियम ग्रामपंचायतचे लागतील.
हा, पण बाहेरगाववरून माणूस आलाय, तो तर बाहेरगावचा आहे ना, तो गावातला कुठे आहे?
मग जरी तो गावाचे तुम्ही सरपंच असले तर आपल्या गावातल्या लोकांना काम द्या ना.
मग
हे कुत्रेवानी हिंडायला लागले आणि तुम्ही त्या माणसाला काम द्या म्हणजे जमणार नाही. त्याला काम तर बाळ्याला कामच नाही करू द्या ना, टिकाव डोक्यात घालीन त्याच्या सरपंच.
अजिबात नाही. हा
अरे कोणती काढ घालतो मी बी बघतो मग.
ते बी कस काय काम करतोय बघूनच आपण उचलून आप पोरा हो, उचलून आपटाय त्याला.
कामल्या
काय ताकद आहे? हात लावा फक्त, हात पाय काढीन, हात पाय.
हा हात पाय त्यांनी ना
हा
बघायचं का मग?
बाळ्या, तू फक्त आमच्या वार्डात पोरांनो, हे दोघं बी आपल्या वार्डात पाऊल सुद्धा ठेवला नाही पाहिजे यांनी.
यांनी पाऊल ठेवला का टंगडे मोडून ठेवू, आणि जर गाडी जरी आले तर आडवं झोपू, आडवं.
हा हा आडवं झोप नाही, आता पाय आलेत ना पुढे, तुम्ही पाऊल ठेवून दाखवा रे पुढे कस काय येतो आम्ही बघतो. अरे बाळ्याचे पाय एकीकड, हात एकीकड, अडक एकीकड, असं सोलून काढायचा सोलून.
धड एक
लय गेले भाऊ, असे लय गेले आमच्या पुढून.
हा
हा लक्षात राहू द्या, असे रोज येते आणि रोज वाटायला येत होता मी.
बा बाळ्या डुकरवानी तो आणून मारेन तुला, सरपंचाच्या आड लपू नको तू, ये फक्त तू वारडा.
हा, पुढे या, पुढे या. हा
हा
अरे तुम्ही ना, तुम्ही चेअरमन नसताना भेटा रे तुम्ही.
या या पुढे या.
मला माहिती आहे तुम्ही कोणाच्या जीवावर उड्या मारता.
कोणा जोर
मग
सरपंच थांबा इथं आडवे.
इथंच आहे, इथंच मी.
सरपंच तुम्ही जाऊन दाखवा पुढे फक्त.
त्या बघा, त्या बघा, तिथं भांडणं चालू आहे. चला चला चला.
हा हा हा.
नाही शहाणा झाला.
आपल्या माणसाला आणलं.
अरे आमच्या माणसावर सरपंच हल्ला, इट का जवाब पत्थर से देंगे. बाळ्या तुला सोडित नसतोय, ते का एका ठोक्यात.
बाई बघा ना काय म्हणतो.
ऐका ना चेअरमन, ते आमच्या दारात आहे ना ड्रेनेजचं पाणी साठते, तेवढं होऊन द्या ना काहीतरी काम.
असं होय. आणि तुमच्या तिथलं पाणी साचतंय म्हणून सरपंचाने ते काम चालू केलंय काय? आयला मग बाळ्या तुझ्या कामाचं नारळ चेअरमन फोडीन.
ओ चेअरमन.
अरे कळत का तुला, कळत का चांगल्या कामात अडथळा आणीत? अरे चांगल्या कामात चेअरमन कधीच अडथळा आणीत नाही. गावात लोकशाही जिवंत आहे का नाही हे पाहण्यासाठी आम्ही विरोध केलता, आणि त्यात बाईंचं काम म्हणजे पुण्याचं काम. चला निघा सरपंच, जोरदार काम, उलट मुदतीच्या आत व्हायला पाहिजे.
हा
बाईला अडचण येऊ द्यायची नाही, नाही तर आम्ही परत आलोच. चला
बाई तुम्ही आता जा, काम करून घ्या ते.
बर चला.
सरपंच मी जातो आणि घेतो काम करून ते.
बर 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 बर.
गंठ्या, लयच कन्फ्युजन आहे राव.
हम्म
चेअरमन अचानकच काय चॅनल बदलितोय?
अहो ही सगळी सुरुवात माझ्यामुळे झाली ती. मी बाळू भाऊ शंभर रुपये फरसाणला मागितले, तीन दिलं नाही म्हणून मी काडी टाकली आणि थोड्या वेळाने मला बाळू भाऊ भेटला, बाळू भाऊ मला शंभर दिले फरसाणला.
हा. हम्म
मग टाकलेली काडी परत मला तीच व्हावी लागली ना.
बर, तरी बी लय कन्फ्युजन आहे राव, मला काहीच कळालं नाही.
तुम्हाला कळणार बी नाही, आपल्या परीक्ष प्रेक्षकांना कळालेलं आहे. कळालं ना तुम्हाला? मग लाईक करा, शेअर करा आणि दनादन कमेंट आणा. येऊ का मी फरसाण खाऊन येतो.
जा, परत नका काडी टाकू कुठं.